बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनची नुकतीच घोषणा करण्यात आली. गेल्या अनेक महिन्यांपासून बिग बॉस मराठी या कार्यक्रमाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. अखेर रितेश देशमुखचा नवीन प्रोमो शेअर करत कलर्स मराठी वाहिनीने अखेर बिग बॉस मराठीची तारीख जाहीर केली आहे. येत्या 28 जुलैपासून बिग बॉस मराठीचा नवीन पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचं होस्टिंग अभिनेता रितेश देशमुख करणार आहे. गेल्या 4 पर्वाचं होस्टिंग महेश मांजरेकरांनी केलं होतं. त्यामुळे यंदा प्रेक्षकांना रितेशच्या रूपात एक नवीन होस्ट पाहायला मिळणार आहे. बिग बॉस मराठीचा ग्रँड प्रीमियर 28 जुलैला रात्री 9 वाजता होणार आहे. पण त्यापूर्वी कलर्स मराठीवर सध्या चालू असणाऱ्या मालिकांबाबत एक नवीन अपडेट समोर आली आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील फिरतीचा वनवा उरी पेटला व रमा राघव या दोन मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन्ही मालिकेतील कलाकारांनी या संदर्भात केलेल्या पोस्ट सध्या चांगलंच लक्ष वेधून घेत आहेत. फिरतीचा वणवा उरी पेटला या मालिकेतील मुख्य अभिनेता इंद्रनील कामत याने मालिकेतील नायिका रसिका सोबत मेकअप रूम मधील फोटो शेअर करत Savi Arjun last few days grateful Colors Marathi असं कॅप्शन देत ही पोस्ट शेअर केली आहे. तर रमा राघव या मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणाऱ्या ऐश्वर्या शेट्टेने देखील इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करत कॅप्शनमध्ये शेवटचे काही दिवस असं नमूद केलं आहे. त्यामुळे या दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं स्पष्ट होत आहे. आता येत्या 28 जुलैपासून बिग बॉस मराठी चालू होत असल्याने प्रेक्षक खूपच उत्सुक आहेत. तर तुम्ही यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.